नमस्कार, मी Snehal Revati recipe and blogs या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उपवासाचे पदार्थ, त्यामध्ये साबुदाणा वडा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण साबुदाणा वडे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला आहे. साबुदाणा किती पण घ्या, पण एवढंसं साबुदाण्यावर एवढंसं पाणी घालायचं, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित मोकळे मोकळे सुटसुटीत भिजते.
तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे साबुदाणा मस्त मोकळा सुटसुटीत भिजलेला आहे. आता हे साबुदाणा मिक्सरचं भांड्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घ्यायचं आपल्याला, जास्त बारीक करून घ्यायचं नाही, पाणी वगैरे घालायचं नाही अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साबुदाणा मी बारीक करून घेतलेला आहे थोडाफार. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचं तुकडं घातलेलं आहे, 5 ते 6 मिरची, तिखट तुम्हाला कमी जास्त तुमच्या आवडीनुसार, आणि जिरं घातलेलं आहे. जिरं तुम्ही उपवासाला खात असेल तर घालायचं, आणि ते वाटून घेतलेलं वाटण साबुदाण्यामध्ये घालायचं. आणि त्याच्यानंतर मी इथे 4 बटाटा उकडून घेतलेला आहे मध्यम आकाराचा. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटी पण घेऊ शकता, पण बटाट्याचं प्रमाण जास्त व्हायला नको आणि साबुदाणा पण कमी पडायला नको, दोन्ही पण प्रमाण समप्रमाणामध्ये ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे मी बटाटा स्मॅश करून घेत आहे. बटाटा स्मॅश करून झाल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घेतलेला आहे एक वाटीभर, इथे तुम्ही पाहू शकता. चवीपुरतं मीठ, हे सर्व जिन्नस आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स करून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता अशा पद्धतीने वडी तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि मग थापून घ्यायचं. आणि ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्त कडक पण तापून घ्यायचं नाही आणि गॅस तेल नाही तापलं तरी पण वडी व्यवस्थित हे होत नाही. आता तर तुम्ही इथे पाहू शकता तेल तापलेलं आहे. सुरुवातीला 1 ते 2 वडी सोडून तळून घ्यायचं, त्याच्यानंतर जास्त घालू शकता तुम्ही. कढईमध्ये वडी सोडल्यानंतर 2 मिनिटानंतर हलवायचं आहे, लगेच पटकन झारी वगैरे घालायचं नाही, वडी फुटू शकते. तर इथे तुम्ही पाहू शकता खालची बाजू जरा सेट झाल्यानंतर पलटून ठेवायचं. गॅस मध्यम ठेवायचं, मोठं ठेवल्यानंतर वरची बाजू तळते, आत कच्चं राहते ती वडी, त्यामुळे बारीक ठेवून 5 ते 6 मिनिट मंद गॅसवर तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा पद्धतीने आपलं वडी तळलेलं आहे.
बाकीचा पण साबुदाणा वडा अशाच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 5 ते 6 वडं मी एकदम सोडलेला आहे. वडं सोडताना सुरुवातीला थोडंसं मोठं ठेवायचं, त्याच्यानंतर बारीक करायचं, कारण आपण वडं सोडल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकते, म्हणून थोडं मोठं ठेवायचं. तर इथे मी साबुदाणा वड्यासोबत चटणी तयार करत आहे. तर फ्रेश दही घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातल्यानंतर इथे मी आलं, जिरं आणि थोडंसं मिरची बारीक केलेलं वाटण ह्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर घाला, नाही घातलं तरी चालते. व्यवस्थित आपल्याला चमच्याच्या सहाय्याने फेटून घ्यायचं आहे. तर इथे दही फेटून घेतलेलं आहे, खिसून घेतलेला फ्रेश काकडी घातलेला आहे मी इथे. आता काकडी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता झटपट आपलं चटणी तयार झालेलं आहे. वडी तळून झाल्यानंतर चटणी तयार करायचं, नाहीतर त्याला पाणी सुटू शकते. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते आणि मीठ घातलेलं असते, त्यामुळे जास्त पाणी पाणी होऊ शकते. त्यामुळे सुरुवातीलाच करून ठेवायचं नाही चटणी. तर इथं मस्त चटणी तयार झालेली आहे. इकडे साबुदाणा वडी पण तळलेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त क्रिस्पी झालेला आहे. अशा पद्धतीने साबुदाणा वडा करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे बऱ्याच जणांचं काय होते, वडी तेलामध्ये सोडल्यानंतर पटकन काय होतं, साबुदाणा अंगावर वगैरे उडू शकते. त्यामुळं सुरुवातीला मी सांगितलेलं आहे थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि तेलामध्ये वडी अजिबात फुटत नाहीये, आतमध्ये मऊ वरून क्रिस्पी मस्त वडी तयार होते. तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने साबुदाणा वडा करून बघा आणि कशी वाटलं ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. इथे तुम्ही पाहू शकता वडीचा आवाज मस्त क्रिस्पी कशा प्रकारे झालेला आहे आणि वरून कुरकुरीत आतून मऊ मस्त असा वडी तयार झालेला आहे अशा पद्धतीने. पुन्हा भेटूया अशाच एका छानसं रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.